राज्यात रोज नवनवीन राजकीय घडामोडी घडताना दिसून येत आहेत. विरोधी पक्षनेते आणि सत्ताधारी नेते भेट घेत असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जयंत पाटील यांच्या भेटीचीही चर्चा जोरात रंगत आहे. त्याविषयी बोलताना भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी अजित पवार आणि जयंत पाटील यांच्या भेटीविषयी मला काही विशेष वाटत नाही. जयंत पाटील हा काही लढाऊ माणूस नाही. वडिलांच्या रिक्त जागी असल्यामुळं संघर्ष आणि जयंत पाटील यांचा संबंध नसल्याची खोचक टीका त्यांनी केली. पाटील सत्तेशिवाय राहू शकत नाही. सत्तेसाठी लाचार होण्याची त्यांची तयारी आहे. ते आता पूर्णपणे शरण आले आहेत हे लोकांनाही कळलं असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. जयंत पाटील यांच्यावर टीका करताना गोपीचंद पडळकर यांनी देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असताना त्यांनी प्रभावीपणे लोकांची बाजू मांडली. आता विरोधकांकडे तसा सक्षम माणूसच नाही. मी 40,000 मतांनी निवडून आलो. जयंत पाटील फक्त 11,000 मतांनी निवडून आले. आता ती ताकद राहिली नाही. जयंत पाटील म्हणजे कासेला मोठी पण दूध चोरणारी म्हैस असल्याची सडकून टीका त्यांनी केली. पुढे त्यांनी जयंतराव हा किरकोळ माणूस आहे, पण महाराष्ट्रातील आमच्या काही लोकांनाही हे अजून लक्षात येत नसल्याचं त्यांनी सांगितलं. जयंत पाटलांच्या विरोधात सक्षमपणे कोण लढलं असतं तर 50,000 मतांनी ते पडले असते, असंही पडळकर यांनी म्हटलं आहे. जयंत पाटील हा घरघर लागलेला माणूस असून त्यांचा आता कुठेही प्रभावी गट राहिला नाही. त्यांची इस्लामपूरपुरती ताकद मर्यादित राहिली आहे. तिथंसुद्धा लोकांनी त्यांना काठावर आणून ठेवलं. पुढील वेळी सदाभाऊ खोत किंवा त्यांचा मुलगा सागर जरी लढले तर जयंत पाटील यांचा पराभव होऊ शकतो, असा दावा त्यांनी केला आहे.